बांधकाम कामगार योजना कामगारांच्या पहिल्या विवाहासाठी 30,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जाते. या आर्थिक मदत मिळण्यासाठी आपल्याला अर्ज करणे आवश्यक आहे. आता तुम्ही म्हणता ना अर्ज कुठून मिळवायचा, तर अर्ज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि ह्या योजनेच्या अटी, शर्ती, निकष काय काय आहेत हे सर्व समजून घ्यावं लागेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चला आता व्हिडिओला आपल्याला सुरू करूया. राज्यातील बांधकाम क्षेत्रात काम करणारे कामगार हे आर्थिकदृष्ट्या गरीब असतात, तसेच ते कमी वेतनात काम करत असतात. त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती कमकुवत असते. गरीब असल्या कारणामुळे त्यांना त्यांचा विवाह करण्यासाठी लागणारा खर्च परवडण्यासारखा नसतो व त्यामुळे त्यांना स्वतःचा विवाह करण्यासाठी लागणाऱ्या पैशांसाठी खूप साऱ्या समस्यांचा सामना करावा लागतो. तसेच त्यांना विवाहासाठी आवश्यक पैशाची इतरावर अवलंबून राहावे लागते. तसेच त्यांना जास्त व्याजदराने कर्ज घ्यावे लागते. त्यामुळे राज्यातील शासनाच्या कामगार विभागाने नोंदणीत कामगारांच्या पहिल्या विवाहासाठी खर्चाच्या पूर्तीसाठी 30,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय घेतला आहे. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत कामगारांच्या पहिल्या विवाहाच्या खर्चापूर्तीपोटी 30,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य देण्यात येते व लाभाची राशी कामगारांच्या बँक खात्यात डेबिटच्या सहाय्याने जमा करण्यात येते. या योजनेचे उद्दिष्ट काय आहे ते आता आपण समजून घेऊया. राज्यातील कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना त्यांच्या पहिल्या विवाहासाठी सहाय्य करणे, कामगारांना विवाहासाठी आवश्यक पैशांसाठी कोणावर अवलंबून राहण्याची भासू नये, तसेच कोणाकडून जास्त व्याजदराने कर्ज घेण्याची गरज भासू नये. त्यात आपण पाहूया. योजनेअंतर्गत दिली जाणारी लाभाची राशी कामगारांच्या बँक खात्यात जमा केली जाते. योजनेअंतर्गत दिले जाणारे आर्थिक सहाय्य किती आहे? तर योजनेअंतर्गत लाभार्थी कामगारांना त्यांच्या पहिल्या विवाह खर्चासाठी 30,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य केले जाते. अर्जदारांसाठी आवश्यक पात्रता व अटी कोणकोणत्या आहेत? तर अर्जदार कामगार हा नोंदणीकृत कामगार असणे आवश्यक आहे. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदारांची वार्षिक उत्पन्न मर्यादा 6 लाख रुपये असावी. फक्त पहिल्याच विवाहासाठी अर्थसहाय्य दिले जाईल. तर या योजनेअंतर्गत आता अर्ज करताना कोणकोणते आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत ते समजून घ्या. सर्वात प्रथम Aadhaar card xerox, PAN card xerox, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, प्रथम विवाह असल्याबाबतचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. आता 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र कुठून मिळवायचे आणि लिहायचे कसे या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही तो पाहू शकता आणि लिहू देखील शकता. कायमचा पत्ता पुरावा हे देखील लागणार आहे. ईमेल ID लागणार आहे, मोबाईल नंबर, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, जिथे तुम्ही काम करीत आहे तिथला पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील 3 फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र आणि घोषणापत्र इतके सर्व डॉक्युमेंट हे अर्ज करताना लागणार आहेत.
तर आता अर्ज करण्याची पद्धत आपण जाणून घेऊया. कामगारांना आम्ही खाली दिलेल्या लिंकवरून योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून आवश्यक कागदपत्रे सोबत जोडून अर्ज आपल्या जवळच्याच बांधकाम आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. आता तुम्हाला अर्ज आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेला आहे, तिथून तुम्हाला डाउनलोड कसं करायचं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यावर तुम्ही डायरेक्ट टेलिग्राम चॅनलवर जाता. तिथून तो अर्ज डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थितरित्या भरायचा आहे. आवश्यक आपण जे वर कागदपत्रे पाहिले ते जोडायचे आहे आणि हा अर्ज तुमच्या जवळच्याच बांधकाम कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्या ठिकाणी हा बांधकाम कामगाराचे कार्यालय आहेत, तर तुम्ही हा अर्ज जमा करू शकतात. जेव्हा तुमचा अर्ज पात्र होईल त्यावेळेस तुमच्या खात्यामध्ये DBT अंतर्गत डायरेक्ट 30,000 रुपये इतकी रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. असेच महाराष्ट्र शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा व तसेच आपलं टेलिग्राम चॅनलवर तुम्ही हा अर्ज मिळेल तेव्हा तुम्ही टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करून ठेवायचा आहे, ज्याच्या कारणामुळे आपण ज्या योजना माहिती सांगत असतो त्या योजनेचे फॉर्म जे काही डॉक्युमेंट असतात ते आपण टेलिग्राम चॅनलवर देत असतो, त्यासाठी आवश्यक ते जॉईन करून ठेवायचं आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.